छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवाला प्रारंभ झालाय. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महासमाधीस्थळी अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हृदयस्पर्शी मौन श्रद्धांजली कार्यक्रम आणि मानवतेचा संदेश देणारी सर्व जातीय धर्मीय प्रार्थना मौन श्रद्धांजली अर्पण करून सभिधर्मपंथीय प्रार्थना केली जाते. त्या हृदयस्पर्शी मौन श्रद्धांजली दिनी विदेशातील गुरुभक्त, गुरुदेव भक्त येत असतात. भारतातील अनेक राज्यांतील, जिल्ह्यातील गुरुदेव भक्त उपस्थित राहून लाखोंच्या संख्येने राहून मौन श्रद्धांजली अर्पण करतात. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका येथील गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवाला पाच ऑक्टोबर रोजी रविवारी श्री क्षेत्र गुरुदेव आश्रम धार्मिक स्थळी प्रारंभ झालाय. मोझरी येथील महासमाधीजवळ सर्वाधिकारी लक्ष्मणराव गमे यांच्या शुभ हस्ते तीर्थस्थापना आणि चरण पादुका पूजन आणि महासमाधी अभिषेक करण्यात आलाय. यावेळी जय श्री गुरुदेव अशा गजरात हा विधी कार्यक्रम पार पडलाय. तीर्थस्थापनेचा प्रारंभ दिनी गुरुकुंजातील राष्ट्रसंतांच्या समाधीस्थळी पहाटे परिसरातील हजारो गुरुदेव भक्तांची उपस्थिती होती. यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या संचालक मंडळ अध्यक्ष पुष्पाताई बोंडे, प्रचार प्रमुख श्री प्रकाशजी वाघ, उपसर्वाधिकारी श्री दामोदर पाटील, सरचिटणीस जनार्दन बोथे, ॲडव्होकेट दिलीपजी कोहळे, गोपाल कडू, बाबाराव पाटील, अध्यात्म विभाग प्रमुख डॉक्टर राजारामजी बोंथे, रामदास देशमुख तसेच कार्यकारिणी सदस्य आमदार श्री राजेश वानखडे आणि इतर विभागांचे प्रमुख तथा हजारो गुरुदेव भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी करण्यात आलेल्या पवित्र भजन, मंत्रघोष आणि शंखनादानं परिसरातील वातावरण पूर्णतः भक्तिमय झालेलं होतं. तीर्थस्थापनेनंतर सामुदायिक ध्यानाचा कार्यक्रम घेण्यात आलाय. यावेळी ॲडव्होकेट दिलीप कोहळे यांनी सामुदायिक ध्यानाचा महत्त्वावर चिंतन प्रस्तुत केलंय. राष्ट्रसंतांनी निर्माण केलेलं साहित्य, भजन यामधून आपणास सद्भावनेची प्रेरणा प्राप्त होते. भारतामध्ये या धार्मिक परंपरा निर्माण झाल्या, त्यामध्ये सामुदायिक ध्यानाची महान परंपरा राष्ट्रसंतांनी निर्माण केली आहे. त्यांच्या या परंपरेत आपण सहभागी होता आलं हे आपलं भाग्य आहे. सर्वांनी सामुदायिक ध्यान करणं महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. सामुदायिक ध्यानानंतर राष्ट्रसंतांच्या प्रतिमेची शोभायात्रा गुरुकुंज आश्रमाजवळ गुरु श्री गुरुदेव नगरामधून काढण्यात आलेली आहे. छात्रालयाच्या यावेळी गुरुदेव मानवसेवा छात्रालयाच्या विद्यार्थ्यांनी हरिभक्तपरायण मानकर स्वामी प्रशांत ठाकरे, सुधीर कडू आणि छात्रालय अधीक्षक अमोल बांबल यांच्या मार्गदर्शनामध्ये संबळ दिंडी, महाकाल दिंडी, टाळ लेझिम, पथनाट्य, नृत्य सादर केले. या दिंडीतील विविध बालकलाकारांनी भारतमाता, रामविठ्ठल, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची वेशभूषा परिधान करून शिवाची प्रतिमा सादर करून सर्वांचंच लक्ष वेधले. तर परिसरातील महिला दिंडीही दिंडीसाठी सहभागी झाल्या.
आज इथे जमलेलो आहे. आमचे वडील श्री इंद्रजित शेषराव झोडे यांचं देहांत अठ्ठावीस तारखेला झालेलं आहे. त्यांच्या दसऱ्याचा कार्यक्रम हा इथे आम्ही सप्तकुंडामध्ये विसर फुलं विसर्जित करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण आलेलो आहे. आम्ही मुक्काम खापरी, पोस्ट घोराड, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर इथून इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचा सत्तावन्नव्या ज पुण्यतिथीनिमित्त इथे जमलेलो आहे. तसंच इथे जे पूर्ण दर्शना दर्शनासाठी आम्ही सगळेजण जमलेलो आहे.
पूर्ण दर्शनाकरिता आले.
त्या पिक्चर आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील गुरुकुंज मोझरी या ठिकाणी आलो असून येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी स्थळावर यांची अमोलदादा बांबल यांची विशेष भेट घेऊया पुण्यतिथी महोत्सवाबद्दल. पुण्यतिथी महोत्सवाबद्दल आपण पाच तारखेला जो तीर्थ बसला आहे त्याबद्दलची माहिती व अकरा तारखेला मौन श्रद्धांजली होणार आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती.
ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव त्या सर्व जनतेच्या सहकार्याने त्या अखिल भारतीय श्री मोझरी सेवादलाच्या वतीने साजरा होत असतो. आणि यामध्ये या सात दिवसीय कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. आणि त्यापासून तीर्थस्थापनेपासून तर गोपाळकाल्याच्या कीर्तनापर्यंत आणि इथं जे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार असतील, भजनप्रभू असतील, कलावंत असतील, महानाट्य असेल, प्रवचन असतील, कीर्तन असतील, भजन असतील, शालेय विद्यार्थ्यांसाठी व्याख्यानमाला असेल, असं सर्वांसाठी उपयुक्त असे उपक्रम, प्रेरणादायी उपक्रम या महोत्सवात राबवले जातात. आता उद्याला आठ तारखेला गुरुकुंजवारी याही कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. महाराष्ट्रातले तरुण प्रसिद्ध कीर्तनकार यांची एकाच वेळी एका व्यासपीठावर कीर्तन होणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून कोणी लातूरचा असेल, कोणी परभणीचा असेल, कोणी पंढरपूरचा असेल, कोणी नांदेडचा असेल, कोणी बीडचा असेल, कोणी जळगावचा असेल, कोणी बुलढाण्याचा असेल, अमरावतीचा असेल, असे सर्व दूरून लोक येणार आणि गुरुकुंजवारी हा कीर्तन कार्यक्रम उद्यापासून दोन दिवस साजरा होणार. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे अतिशय भावनेचा आणि श्रद्धेचा कार्यक्रम म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा, तो अकरा ऑक्टोबरला होणार आहे. यातून संपूर्ण भारतवर्षातून लाखो अनुयायी इथं येतात आणि इथं आल्यानंतर असा एक इथं सोहळा होतो. हा भावस्पर्शी सोहळा तर होतो, पण अतिशय शिस्तीची एक झलक दाखवणारा, एवढा मोठ्या समूहाची शिस्त असणारा एकमेव कार्यक्रम हा गुरुकुंज आश्रमचा असेल असं मला वाटते. आणि सर्वजणांच्या सहकार्याने लहानांपासून तर थोरांपर्यंत हा लहानांपासून तर थोरांपर्यंत सर्वांचे याच्यात योगदान राहते आणि सर्वजण श्रद्धेनं यामध्ये काम करतात.
यामध्ये विदेशीय व्ही I P म्हणून भाविक लोक येतात.
दरवर्षी स्वयंप्रेरणेने विदेशी लोक येतात. मलाही आशा आहे की याही वर्षी येतील असं मला आशा वाटते की
आणि महाकाला कार्यक्रम जो हा.
आणि महाकाला कार्यक्रम तो आपला बारा तारखेला असतो आणि प्रसिद्ध कीर्तनकार विशाल महाराज खोले आज जे संपूर्ण महाराष्ट्रात आहेत त्यांच्याकडे त्याची जबाबदारी आहे आणि ते उपस्थित राहून या सहभागी होणार आहे. आणि सर्व सर्व आबालवृद्ध या कार्यक्रमाला मोठा सहभाग घेतात आणि खूप आनंदानं, हर्षानं, सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वी होतो. हा सर्वांचा सहभाग.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.